हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया झणझणीत आणि चमचमीत असा कलेजी मसाला. हे पहा, कलेजी घेतली पाव किलो, ती स्वच्छ धुवून त्याचे छोटे छोटे पीस करून घेतले आहेत. कांदे घेतले 2 मोठे घेतले, एकदम बारीक चिरून घेतले. एक टोमॅटो घेतले बारीक चिरून, एक वाटी कोथिंबीर, आलं लसूण मिरची याचं वाटण घेतलं आहे, एक चमचा हळद, अर्ध लिंबू आणि मालवणी मसाला घेतला एक चमचा, एक चमचा मीठ. आता एका भांड्यामध्ये कलेजी घालून घेऊया. मस्त स्वच्छ धुवून घ्यायची. आता अर्ध लिंबू पिळून घेऊया. त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घालून घेऊया. हळद, मीठ आणि लिंबू घालून घ्यायचं आणि हाताने ते मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. माझा हात स्वच्छ आहे, हाताने मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं. हे पहा, आता त्याला लावून ठेवायचं. हे पहा, कढईमध्ये आता आपण तेल घालून घेऊया. कडकडीत आपली कढई गरम झाली आहे. त्याच्यामध्ये कांदा घेऊया घालून. तुमची कलेजी किती आहे ती कांदा घालून घ्यायचा. अर्धा किलो आहे, अर्धा किलो घेतला तुम्ही कलेजी तर जास्त कांदे घ्यायची. आणि 5 मिनटं झाली आहे, झाकण मारून ठेवलं होतं. त्याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून तो पण छानपैकी परतून घ्यायचा मस्तपैकी आणि 5 मिनटं झाकण मारून ठेवायचं. आलं लसूण कोथिंबीर मिरचीची वाटण ते पण एकजीव करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मालवणी मसाला घालून घ्यायचा, तो पण एकजीव करून घ्यायचा.
मस्तपैकी खूप छान होते ही कलेजी मसाला. 5 मिनिट झाकून ठेवायचं. पहा, मस्त तेल सुटलं आहे मस्तपैकी. आता हळद, मीठ आणि लिंबू घालून घेतलं होतं ना, ते घालून घ्यायचं. कलेजी हळद, मीठ, लिंबू लावून घेतलं होतं ते आता एकजीव करून घ्यायचं. मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालायचं, थोडंसं घालायचं. ते आता 5 ते 10 मिनटं शिजत ठेवायचं. मंद गॅस करायची, बारीक गॅस, आणि शिजत ठेवायचं. ही पहा, 10 मिनटं झाली आहे. मस्त तेल सुटलं आहे मसाल्याची. अरे बघा, तुम्हाला पाहिजे तर खोबऱ्याचं आणि कांद्याचं वाटप घाला, 2 चमचेच घालायचे, खूप नाही घालायचं. आणि मस्त झाली आहे आपली आता कलेजी मसाला. कोथिंबीर मी घातली आहे. ही पहा, आमची कलेजी मसाला मस्त झाली आहे, खूप छान झाली आहे, टेम्पटिंग झाली आहे, खूप छान दिसत आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशा एक छानशा रेसिपीसह.